तर हाय नमस्कार मित्रांनो.
हाय.
तर आमच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वांना जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा पहिला आपला प्रश्न असतो की सगळे कसे आहेत, मजेत आहेत ना, बरे आहेत ना? हा आपला सगळ्यांना जिव्हाळ्याचा प्रश्न आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारतच असतो. तर सगळे बरे असतील असंच आपण मानूया. आणि आता जवळजवळ थंडी संपतच आली बघा आणि उन्हाळा सुरू होण्याची चाहूल लागली आता, कारण पंखे फिंके चालू व्हायला लागलेत आता. दुपारचं गरम पण होतं आहे भरपूर. हे बघू शकता तुम्ही, आपला पण पंखा चालू आहे आता हो का, कारण आता दुपारचं जरा गरम होतं आहे. दुपारच्या आता वाजल्या चार, बघू शकता चार वाजलेत.
तरी घरात ऊन आलंय.
हां, उन्हात आलं आहे.
दुपारचे चार वाजले तरी घरात लय ऊन आलंय आमच्या.
हां हो का, ऊन आलं आहे भरपूर. पुढं काय आपलं पत्रा नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट घरात ऊन येतं आपल्या. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, आपली जी चौकट आहे ते खराब होते उन्हाने तापून तापून. हो काही खराब व्हायला लागली. लाकूड आहे ना किती केलं तरी. आणि इथं पुढे काय पत्रा नाही, त्याच्यामुळे जरा ऊन डायरेक्ट आलं की घरात येतं आहे. असू द्या, ऊन आलेलं बी घरात चांगलं असतं आहे, कारण सूर्याचा प्रकाश पण आपल्या घरात आलाच पाहिजेत. कारण जी सूर्याची किरणं ते जे आहे ते आपल्या घरात आलं पाहिजेत, असं आपलं तर म्हणणं आहे. बरोबर आहे का?
ह्याला
तर मित्रांनो आता आलो आहे आपल्या अंगणात बाहेर आणि आपण जे झाड लावलं होतं आंब्याचं झाड, तर त्याला भरपूर तवरा आला आहे भरपूर असा, कारण आता आंब्याचे दिवस म्हणजे उन्हाळ्यात आंबे खाण्याचे दिवसच येतात. आणि बघू शकता आपल्या खेडेगावात अशी आंब्याची झाडं असतात, दारातच लावलेलं आहे आपलं, तुम्ही तर बघितलेत पाठीमागच्या वेळेस. आणि त्याला भरपूर तवरा आला आहे बघा.
तर का तिथं वर लावलाय बघा इथं. ओह जवळ आणा जरा. हो का कैऱ्या आल्या त्याला बारक्या बारक्या.
तर बघा मित्रांनो, हो का इथं कैऱ्या यायला लागल्यात आता हळूहळू हळू.
तुम्हाला दिसतात का नाही बारक्या माहित नाही हो का.
कसला तवर आला आहे बघा आंब्याला, हे सगळा तवरच आहे बघा.
हा आणि बारीक बारीक कैऱ्या लागल्यात त्याला.
हां, तवर लागून
ही चांगली दिसते, हे बाकीचे जरा बारीक दिसतात, ही चांगली दिसते.
हात लावू नको ते, तसं तवर म्हणजे गळा गळतोय लगेच हात लावला की.
कैऱ्या त्याच्या
हां, तवरण कैऱ्या हे बघा मित्रांनो, अजून छोटे छोटे कैऱ्या आहेत बघा, म्हणजे आंबे लागायला लागलेत. हो का, हे बघा इथं तुम्ही, हो का इथं दिसतंय, कुठे गेला कॅमेरा, दिसतंय का? हा हो का इथं दिसले का?
दिसते दिसते. हा
तसंच होता ही इथं पण हो का इथं छोटे छोटे इथे इथं हो का इथं दिसले का? आणि ते हात लावला की लगेच तवर गळतोय बघा त्याचा.
इथं बी आलं ताव कैऱ्या हो का.
हो का इकडं पण कैऱ्या यायला लागल्यात छोटे छोटे आंबे.
हो का इथं हात नाही लावत लांब नाही का. होय इथं सगळं गच भरलं हो का.
हां
हो इथून इथून कैऱ्या लागलं त्याला.
हो का, हे आंब्याचं झाड आहे आपल्या दारातलं.
यावेळेस लय कैऱ्या आहेत आमच्या आंब्याला.
तर ह्या वर्षी आंब्याचं उत्पादन बहुतेक मला वाटतंय म्हणजे सगळीकडेच असं भरपूर होईल असा अंदाज आहे शेतकऱ्यांचा पण आणि आमचा पण, कारण ह्या वर्षी तवर भरपूर लागला आहे बघा झाडांना, बघू शकताय का हे आपलं.
सगळं झाडगच भरलं. इकडे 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 या तुम्हाला मी दाखवते इकडं.
हां का हे बघू शकता तुम्ही.
हे बघा इथं इथं हे सगळं लागलंय तवरच.
का इकडे
हो का इथं बी कैरायला लागल्यात बारके बारके.
आता हे आंब चालू होण्याचा सीझनच आहे आता, म्हणजे आंबे लागण्याचा.
इथं इथं आणि ह्या फाट्याला झोका बी बांधू शकते आपण.
पहिल्यांदा कैऱ्या लागणार, परत आंबे येणार. ए आता ते हलवू नको, तवर पडन.
हा
हां बघा मित्रांनो, तो का तिथं वर पण दिसला का? हो का इथं पण तवर आहे, म्हणजे सगळ्या झाडाला तवर लागलाय. यावर्षी विक्रमी उत्पादन होणार बघा आंब्याचं शंभर टक्के. फक्त ह्याला फक्त म्हणजे ह्याला संकट आणखीन भरपूर आहेत. म्हणजे कसे उन्हाळ्याच्या दिवसात वाळवटीचे दिवस असतात, खेडेगावात वाळवटी लई मोठमोठे येतात किंवा वारा भरपूर सुटतो
त्या वाऱ्याने पडायची शक्यता असते तवर ना.
आणि त्या वाऱ्याने तवर पाडण्याची शक्यता दाट राहते बघा,
सगळ्यात मोठे कैरी इथं दिसते, तुम्ही बघा.
आहे ना.
हा कॅमेरा सगळ्यात मोठे. आता जिथं जिथं तवर लागला ना त्याच्यात सगळ्यात खतरनाक हो का इथं कैरी दिसते, सगळ्यात मोठी दिसते ही.
हो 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 हां सगळ्यात मोठी दिसते आहे का नाही? हो का मित्रांनो, का इथं पण मोठी कैरी लागली, इथं पण आहे.
सगळीकडे दिसतात पण ह्या लय लहान आहे एकदम नाही का मोहरीवाणी आहेत ह्या, पण हे लय मोठे मोठे आल्यात हो का ह्या कैऱ्या मस्त आहेत.
हां हां बघा हो का, हां हे मोठी आहे,
ही सगळ्यात मोठी, ही बारीक आहे, ही तर बारीक आहे, पण हे लय मोठे मोठे आहेत.
आणखीन असत्यान पण ते आणखीन आपल्याला दिसणार नाही. तर चला मित्रांनो बघू आपण कशा कशा लागल्यात ती कैऱ्या.
बघावं लागेल आपल्याला.
हो का इथं पण तवर आहे, म्हणजे सगळ्या झाडालाच तवर आलाय सगळीकडं, म्हणजे आणखीन पण येतोयच. हे खेडेगावात लई मजा असते अशी आंबे खाण्याची, म्हणजे नाही का. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये परत आपल्या कैऱ्या आल्याच्या नंतर.
मोठ्या कैऱ्या झाल्याच्या नंतर
हां ते कैऱ्या आपल्या थोड्याशा आंबट असल्या का नाही, आंबट गोड, मग त्या टायमिंगला असं म्हणजे कैऱ्या कापून घ्यायच्या.
ते म्हणजे छान लागतात. त्याला मीठ हळद, त्याला मीठ लावायचं, हळद लावायची आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आणि मुरायला ठेवायचं आणि दररोज भाकरीसोबत खायची, लय छान लागते.
त्याला तो म्हणले नसते तरी माझ्या पण तोंडाला पाणी सुटलं एवढं नसते म्हणले तरी.
माझ्या तोंडाला पाणी सुटले. <laughs> माझ्या तोंडाला पाणी सुटले.
तर बघा मित्रांनो, हे आपल्या दारातलं झाड आहे बघा. तर ते म्हणतात ना आ, आ, काय म्हणतात ते, आजोबाने फळ लावलं तर ते काय झाड लावलं तर नातू फळं खातो. पण आता तशी झाडं नाहीत. आता असं आहे की ज्यांनी झाडं लावले तीच आता फळं खातात, कारण आताची झाडं लवकर म्हणजे अशी फळ देतात.
वाढ जास्त होती झाडांची भराभरा.
हां आणि फळ पण लगेच देतात ती.
हम्म हे लय आंबा नाही, लेतले दोन दोन किंवा तीन वर्षाचा आंबा आहे, है ना?
हां दोन तीन वर्षाचा आंबा आहे बघा हे.
हा
आणि हे श्राव्याने स्वाम्याने खाल्लेला आंबा आणि असं आपण बाहेर टाकून देतो ना पटांगणात खाऊन झाल्याच्या नंतर.
पटांगणात खाऊन
आणि मग ते पावसाळ्यात काय होतंय, आंब्याचा सीझन संपतो आणि पावसाळा सुरू होतो आणि त्या टायमिंगला मग ते असंच आपण टाकलेलं पावसाळ्यात हे उगावल्यात.
बी उगावल्यात.
कारण की खायचे आंबे आणि अंगणात टाकायचे, बाहेर आम्ही टाकून देत नाही कचर कोंडीत कुठं, अंगणात टाकतो.
हां, बी म्हणजे कोया उगावल्यात.
आणि मग ती आंबा काय होतं, ते कोळी टाकली ना पावसाळ्यात जमिनीत मूर्ती आणि मग त्याचं झाडं येतात, मग भरपूर झाडं येतात. आणि त्यातले कोणचे ठेवायचे आहेत कोणचे नाही ते परत बघायचं, थोडे मोठे होऊ द्यायचे चांगले.
हां, तुम्ही बघू शकता का छोटं झाड आहे, लई मोठे पण झाड नाही हो का.
आणि त्यानंतर लय मोठं नाही झाड हे,
त्याचं बुड बघू शकता तुम्ही किती छोटं आहे. आणि एकात एक आणि एकात एक ही अशी तीन आंब्याची झाडं आहेत बघा, एकातच तीन आलेली.
कारण की लय वय असल्या बुड जास्त असतं ह्याचं.
लय वर्षाची झाडं नाहीत, कारण त्या लय वर्षाची झाडं असे तर त्याचे बुडं मोठे असतात.
आम्ही गेल्या वर्षी बी आंबे खाल्ले त्या झाडाचे, गोड आहेत, लय गोड आहेत.
हम्म, गेल्या वर्षी पण खाल्ले आम्ही, लय गोड होते आंबे.
जेव्हा कैरी तोडली ना त्या टायमाला आम्ही चटणी हळद मीठ लावून खाल्ली ना भाकरीसोबत, तेव्हा ही आंबट होती ही कैरी ह्याची. आणि जेव्हा ती पिकायला ठेवली, पिकल्याच्या नंतर इतकी गोड आहे ना, प्रमाणाच्या बाहेर गोड आहे, असं साखर गोड आहे हे आंबा.
आणि कसं आहे आपलं काय म्हणतात ते, कर्म करत राहा फळ शंभर टक्के भेटतं. तसं आपण कर्म केलं काय आंबं खाण्याचं आणि कोया कोया टाकून देण्याचं काम केलं म्हणजे कर्म केलं, तर तेच कर्म आज आपल्या असं उपयोगीला आलं की एवढं मोठं आंब्याचं झाड आलं आणि त्याचं आपल्याला फळ भेटायला लागलं बघा,
<laughs> आणि टाकून द्यायचं. मला पण लय आश्चर्य वाटलं बरं का, तिथं लय मस्त कैरी दिसतात, अशा मोठ्या मोठ्या कैरी आहेत,
आहे ना. हम्म, म्हणजे कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही, फळ ही शंभर टक्के भेटत असतंय.
मनानेच भेटतं.
हां, मनानेच भेटत असतंय, त्याला काही लई कष्ट करायची गरज लागत नाही.
हम्म. आणि झाडं लावायला, फळांची झाडं दारात लावायला त्यासाठी तर काहीच कष्ट नाही खरं बघायला गेलं तर.
हां,
झाड लावायचं, रोजच्या रोज पाणी वाटायचं झालं.
आणि दुसरं म्हणजे काय असतंय, आता आपण खेडेगावामध्ये राहतो, लाईट खेडेगावामध्ये काही लई टिकत नाही उन्हाळ्यात, तर मग त्या टायमिंगला कूलर किंवा पंखा, ए सीचं तर नावच नसतं इकडे खेडेगावात, पण असते ना काय लोकांकडे, श्रीमंतांकडे, पण आपल्याकडे पंखाच असतात आणि पंखे गरम वाफ मारतात आणि लाईट गेली की मग ते काही बोलायची कामच नाही.
असतील ते. हा,
पण त्या टायमिंगला मग असं मस्तपैकी आंबा आलेला असतात आणि ह्या आंब्याच्या झाडाखाली अशी मस्त सावली असते का नाही, मग इथंच बसायचं, इथलंच आंबं तोडायचं मस्तपैकी आणि त्याला
आम्ही दिवसभर आमचं एकच काम असतं, जेवायचं, आंब्याखालीच येऊन जेवायचं, पाणी पिणी प्यायचं, तिथंच बसायचं, तिथंच भांडी ठेवायची साईडला सरकून, तिथंच झोपायचं निवांत.
सावलीमध्ये मस्तपैकी असं म्हणजे सावलीमध्ये ते आंबं तोडून घ्यायचं, त्याचं कैऱ्याचं म्हणजे हे बनवायचं, तिखट मीठ लावून मस्तपैकी खायचं, मस्त असे आंब्याचे.
हम्म हम्म. आणि त्यात काय होतं माहिती आहे का, की नाही का आता ह्या उन्हाळ्यात आहे ना कूलरची आणि पंख्याची हवा ह्या आंब्याच्या सावलीखाली ना एकदम फिकी असते, खरं सांगते.
हां, हे नॅचरल हवा आहे सगळ्यात म्हणजे.
हम्म. आणि बाहेर बसल्यासारखी हवा येतच राहते,
हां,
त्याला लाईट बिल जायला नको, काय नको, काय नको, काय नको.
काय नको. आता पण बघा असली मस्त हवा लागते का नाही आम्हाला झाडाखाली उभा राहिलो तर, आणि त्याची सावली पण मस्त, कारण अशी पानं ह्याची दाट आहेत बघा सगळी आंब्याची झाडाची.
हम्म
सगळ्यात भारी सावली असते चिचची, आंब्याची,
हम्म.
परत अजून लिंबाची, वडाच्या झाडाची दाट अशी सावली, कारण पानं त्यांची दाट असतात, त्याच्यामुळे त्यांची सावली भरपूर चांगली असते बघा.
दाट असते त्याची सावली. हम्म. आणि आंब्याचं झाडाचे असे ना डेरेदार होतात ना आंब्याचे झाडं, वरून असं सगळे पंख, ते काय म्हणतात त्याला, पानं असे डेरेदार होतात, त्यामुळे जास्त सावली येते.
हम्म सावली असते.
आणि जसं आता ऊन ह्या साईडला समजा, सावली ह्या साईडला असते, इथं बसायचं, परत ऊन इकडे आलं का सावली इकडे येते, लगेच तिथनं उठायचं ह्या साईडला बसायचं.
हम्म हां
एवढंच फक्त कष्ट घ्यावं लागतं झाडाखाली बसायचं, दुसरं काही घ्यावं लागत नाही.
हां, असं खेडेगावात मस्त आनंद घ्यायला येतो.
हम्म.
या तुम्ही पण ज्यावेळेस आपले आंबे येतील का नाही त्या टायमिंगला आपण आताच तुम्हाला इन्व्हाइट करतो, म्हणजे बोलवतो की ज्यावेळेस कैऱ्या किंवा आंबा लागते त्या टायमिंगला या आंबा खायला, कैऱ्या खायला या नक्की या आमच्या इथं.
हम्म. आम्ही लोणचं पण करतो कैऱ्यांचं, दाखवलं आपल्या युट्यूबला व्हिडिओ सोडलाय आपण लोणचं बनवलेलं.
हो, कैऱ्यांचं हो आपल्या यूट्यूबला जाऊन बघा तुम्ही. गेल्या उन्हाळ्यातला म्हणजे आपण ज्यावेळेस कैऱ्या होत्या त्या टायमिंगला आपण लोणचं बनवलेला व्हिडिओ टाकलेला आहे बघा, तर ते पण तुम्ही बघू शकता.
हम्म.
आणि ते लोणचं वर्षभर टिकतं बघा, असं आपण बनवलेलं.
अजून आमच्या घरी ते लोणचं आहे, आमच्या आत्याने केलं ते एकदम मस्त झालंय लोणचं ते.
आणि आपण ते डेऱ्यात ठेवतो, डेरा मटका त्याच्यात ठेवलेलं आहे बघा, त्याच्यामुळं व्यवस्थित राहिलं आहे.
हम्म. हम्म.
फक्त त्याच्यामध्ये काय करावं लागतं, ते डेरासारखा हलवायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकत राहायचं.
हा,
त्या तेलामुळं काय ते खराब होत नाही किंवा भुरा लागत नाही त्याला.
खराब होत नाही. बरणे ठेवलं ना, बरण्या आपल्याकडे असतात, नाही तर असं नाही प्लॅस्टिकच्या बरण्या असतात, पण त्या बरण्यांमध्ये लोणचं आठ पंधरा दिवस राहतं, त्यानंतर लगेच बुरा लागायला चालू होतं, तेल वता काय पण हा, पण ती बरणीत लोणच्याला बुरा लागतोच आणि डेऱ्यात लागत नाही.
हम्म. हां, तर त्याला फडकं झाकलेलं असतं, त्यामुळे हवा पण जाते.
जाते. हम्म.
आपण जर झाकण लावलेलं असेल, हां, म्हणजे असं कॉटनचं काही पण कापड असेल चांगलं ते बांधून घ्यायचं, कारण त्या त्या कापडामधून हवा पण लागू शकते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहतं लोणचं बघा आपलं.
ब्लाऊज पीस बांधायचा त्याच्या तोंडाला, नरड्याला. हम्म. आणि उघडं लोणचं राहून त्यात काय माशा जाऊ शकत नाही किंवा पाली जाऊ शकत नाही, आपल्याला खायला उपयोगी येतात, म्हणून आपण त्याला कापड बांधून ठेवायचं.
हां
मस्त लागतं. आणि मुरतं डेऱ्यात मुरायला चान्सेस असतात त्या लोणच्याला, म्हणून जास्त मुरतं. बरणीत मुरत नाही लोणचं आणि डेऱ्यात चांगलं मुरतं, होय का नाही?
हां, तर चला बाय मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.
Bye bye.